जातीसाठी लढता लढता मातीसाठी लढलंच पाहिजे ही जी प्रचंड मोठी आक्रमकतेची भूमिका त्यांनी नुकताच दसरा मेळाव्यातून विशद केली. निश्चित शेती मातीच्या प्रश्नावरती आहे आणि सतत या गरिबीच्या आणि दारिद्र्याच्या चक्रामध्ये शेतकरी जळतोय. त्याचा चुकीची धोरणं उभा केली आणि या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी मेलेला आहे. आम्ही पिकवलंय त्या त्यावेळेस या व्यवस्थेनं लुटलंय, त्याच्यामुळे त्यांचं आम्ही देणं घेणं लागत नाही. त्याच्या मला जेव्हा जेव्हा पिकलं तेव्हा तेव्हा तुम्ही लुटलेलं आहे, त्याच्यामुळे तुमचं आमचं देणं घेणं फिटलेलं आहे.
नोकरीचा दर्जा
त्याच्या
मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत सगळेजण लढायला तयार आहेत.
निश्चित निश्चित शेतीच्या प्रश्न.
नमस्कार, राम राम. खर तर मागील काही दिवसापासून आपण शेतकऱ्यांच्या विषयी चर्चा करतो, शेतकऱ्यांची जी झालेली परिस्थिती आहे ते दाखवण्याचा प्रयत्न आहे. आज माझ्यासोबत शेतकरी नेते आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या की सध्याची परिस्थिती नेमकी काय आहे. लातूर जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. या नुकसानीची भरपाई सरकार असेल किंवा इतर पद्धतीनं होऊ शकते का? मनोज जरांगे पाटील यांनी एक भूमिका घेतलेली आहे, शेतकऱ्यांसोबत आपण लढू, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढू, अशी देखील त्यांनी भूमिका घेतलेली आहे. या सगळ्यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत शेतकरी संघटनेचे नेते, क्रांतिकारी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आहेत. खरं तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये एवढी प्रचंड मराठवाड्यातली जी परिस्थिती आहे ही सरकारला समजते का? आधी मला सांगा, दिसायली का, सम समजायले का सरकारला काही?
खरं तर मी पहिल्यांदा तुमचं अभिनंदन करणार आहे. आदरणीय मराठ्याचा संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील पाटील साहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे ती खऱ्या अर्थानं पहिल्यांदा त्या भूमिकेचं स्वागत करतो. आणि तुम्ही जो विषय निवडलेला आहे तो विषय सुद्धा अतिशय गहन आहे आणि तेवढासा महत्त्वाचा पण आहे. खरं पाहिलं तर जरांगे पाटील साहेबांनी जी भूमिका आता घेतलेली आहे, जातीसाठी लढता लढता मातीसाठी लढलंच पाहिजे, ही जी प्रचंड मोठी आक्रमकतेची भूमिका त्यांनी नुकताच दसरा मेळाव्यातून विशद केली. निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आणि आम्हाला या प्रश्नासाठी एकत्र येणं अतिशय आवश्यक आहे. त्याच्यामुळं त्यांच्या भूमिकेचं मी समर्थन करतोय.
तुम्ही समर्थन करताय, अनेक शेतकरी त्यांच्यासोबत येतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. खरं तर सध्याची परिस्थिती नेमकी काय? काही मदत मिळेल असं वाटतंय का? काय नुकसान झालंय का? नुकसान दिसत नाही कुणाला असं वाटतंय का? काय वाटतंय तुमच्या मनात, काय चाललंय सध्या?
साहेब, त्या नुकसानीच्या अगोदर मी थोडी पूर्व काळात तुम्हाला नेण्याचा प्रयत्न करणार आहे.
हम्म हम्म
या देशाची जर स्थिती पाहिली तर कनिष्ठ नोकरी, मध्यम व्यापार आणि उत्तम शेती अशा पद्धतीचं चित्र या कृषीप्रधान असलेल्या भारत देशामध्ये होतं. मात्र दुर्दैवानं संदर्भ बदलले आणि बदलत्या संदर्भामध्ये उत्तम नोकरी, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ शेती अशा पद्धतीचं एक समीकरण बनलं.
हम्म
आणि असं समीकरण बनत असताना इथल्या शेती आणि मातीवरती प्रेम करणारा माणूस असताना सुद्धा शेती मातीच्या प्रश्नावरती सातत्यानं आघात झाला आणि लोकांना ज्या अलीकडल्या काळामध्ये जी बदल बदल झालेले आहेत त्या बदलाप्रमाणे ते स्वतः आधुनिक शेतीकडं वळत असतानाच त्यांना चुकीच्या मार्गाकडं जाण्याचा एक प्रवाह सुरू झाला आणि शेतीची अधोगती झाली. मग शेतीची अधोगती असताना आपण म्हणल्याप्रमाणे आज प्रचंड मोठ्या नुकसानीत शेती उद्योग आहे. शेतीला उद्योग म्हणूनच या व्यवस्थेनं आतापर्यंत स्वीकारलेलं नाही. म्हणून आसमानी संकट असेल की सुलतानी संकट असेल, हे सातत्यानं ह्या सशेमिरा शेतकऱ्याच्या पाठीमागं उभा राहिलेला आहे आणि सतत या गरिबीच्या आणि दारिद्र्याच्या चक्रामध्ये शेतकरी जळतोय. त्याचं कारण असं आहे की इथलं कुठल्याही व्यवस्थेचं सरकार जर आलं तर सरकारनं या शेतकऱ्याची जे कृषीविषयक धोरणं अपेक्षित आहेत ते कृषीविषयक धोरणं त्यांनी केलेली नाहीत. त्याच्यामुळं हे सरकार काँग्रेसच्या विचारधारेचं असू देत किंवा बी जे पीच्या विचारधारेचं असू देत, या सरकारी सरकारने चुकीची धोरणं उभा केली आणि या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी मेलेला आहे. म्हणजे चुकीच्या धोरणानं शेतकऱ्याचं मरण ठरलेलं आहे असं म्हणावं लागेल.
आता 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 ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, कितीपर्यंत नुकसान झालंय, काय तुमच्यापर्यंत काय आकडेवारी पोहोचली?
खरं तर मी म्हणत नाही, पण महाराष्ट्राचे कृषी मंत्री त्यांनी मध्यंतरी तुमच्याच टी व्हीला मुलाखत देत असताना त्यांनी सांगितलं कमीत कमी अठरा लाख हेक्टर क्षेत्रावरचं मराठवाडा विदर्भामध्ये जे महापूर आला आणि प्रचंड अतिवृष्टी झाली, या अतिवृष्टीनं शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. खरीपाचं पीक संपूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. उभ्या ऊसाच्या मळे जे आहेत ते भुईसपाट झालेले आहेत. तुमचं कापूस असेल, सोयाबीन असेल, उडीद मूग असेल, हे पूर्ण अजिबात पडणार नाही, कारण प्रचंड नुकसान झालेलं असताना
पदरात काही पडेल का? बरं, मला हे सांगा, ओला दुष्काळ ओला दुष्काळ ओला दुष्काळाचे नेमके निकष काय आहेत? का सरकारला ओला दुष्काळ जाहीर करावा वाटत?
ॲक्च्युअली महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की आपण ओला दुष्काळ आणि टंचाई सदृश्य ही जी गफलत तुम्ही करताय ती माझी विनंती तुम्हाला या माध्यमातून आहे, तुम्ही चष्मा काढा आणि जसं दोन हजार वीसला तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करा म्हणून त्यावेळेच्या सरकारला तुम्ही आक्रमकतेने भूमिका मांडत होता, ते आज तुम्ही देणारे हात आहे तुमचे, आज तुम्ही निश्चितपणाने ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. निकष काय असावेत आणि काय नसावेत याच्यापेक्षा जर एखादा आमदार फोडायचा असतील तर तुम्ही जे निकष बदलता किंवा जे काही करणं शक्य आहे ते करता, ते तुम्हाला ओला दुष्काळ करण्यासाठी कसं काय शक्य नाही?
शेतकरी नेते बोलताना जरा आकडतं घेतायत असं वाटायलंय मला तर.
नाही, असं असं काय नाही साहेब.
हां.
सातत्यानं आपण पाहिलंय या महाराष्ट्रामध्ये जी काय सत्तांतर झाली, या महाराष्ट्रामध्ये अनेक राजकीय उलथापालथी झाल्या, घडामोडी झाल्या, त्यावेळेस ज्या ज्या काही घटना घडलेल्या आहेत ती तुम्ही आम्ही सगळे पाहतोय. मग तिथं जे निकष तुम्ही लावले किंवा तिथं ही करत असताना तुम्ही जे अर्ध्या रात्री पहाटे अमुक तमुक ह्या ज्या काही गोष्टी करता त्या आज प्रचंड अडचणीत शेतकरी आहे.
बरं, आता या सगळ्या मध्ये मनोज जरांगे पाटील असं सांगतायत की आपण सगळ्यांनी लढलं पाहिजे. शेतकरी नेते म्हणून किंवा शेतकरी कुटुंबातून तुम्ही ही सगळी चळवळ जवळून बघितली, काय वाटतंय मनोज जरांगे पाटील यांनी जे यांचं जे म्हणणं आहे हे घेऊन शेतकऱ्यांसमोर जर गेलात तर कशा पद्धतीने एकत्र येऊ शकतात का हे सगळेजण?
साहेब, निश्चितपणानं मी ते सांगतोय की पूर्वी जे शेतकरी चळवळीला जे गत गतवैभव होता, स्वर्गीय युगात्मा शरद जोशी साहेबांनी जे ऐंशीच्या दशकामध्ये जी शेतकऱ्यांची चळवळ उभा केली, वज्रमूठ उभा केली होती, त्यांच्या एका एका शब्दावर कोट्यावधी माणसं रस्त्यावर उतरायची आणि शेतीच्या प्रश्नावरती पहिल्यांदा प्रचंड मोठं आक्रमकतेनं एक आंदोलन उभा राहिलं, संघटन उभा राहिलं.
हम्म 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 तुम्हाला वाटतंय की मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा अशा पद्धतीचं आंदोलन उभं राहिलं पाहिजे,
मला वाटतंय की इथं शेती आणि मातीवर काम करणारे अनेक नेते मंडळी आहेत. या या नेते मंडळींनी एकत्रित येत असताना मनोज दादा सुद्धा म्हणतात की जातीसाठी लढता लढता आम्ही मातीसाठी सुद्धा लढू.
एकत्र आलं पाहिजे सगळ्यांनी? हम्म
मला वाटतंय मनोज जरांगे पाटील साहेबांनी सुद्धा शेतकरी चळवळीत काम करणारे रविकांत तुपकर असतील किंवा अन्य नेते असतील, या सगळ्या नेत्याच्या सोबत राहून शेती मातीचे प्रश्न आपल्याला उभा करता आली पाहिजे.
हम्म
शेती मातीच्या प्रश्नातूनच आरक्षणाचा मुद्दा, त्या आरक्षणाच्या मुद्द्याला उत्तर मिळू शकतं याच्यावर माझा विश्वास आहे.
बरं, हे सगळं होत असताना काही प्रमुख त्यांनी मांडणी केलेली आहे, त्याच्यावरती शेतकरी नेते म्हणून तुम्हाला काय वाटतं ते सांगा. सत्तर हजार रुपयाची जी मागणी केलेली आहे त्याच्याकडे कसं पाहता?
गेल्या अनेक वर्षापासून शेतकरी चळवळीचा अजेंडा आहे शे संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे आणि नुकतंच हा अतिवृष्टीनं अतोनात नुकसान झालेलं जे शे शेत पिकांचं आहे त्याच्यावरती त्यांनी जी सत्तर हजार रुपये हेक्टरी मदत केली पाहिजे म्हणून जी मागणी केली आहे, रास्त मागणी आहे.
हम्म हम्म हम्म
मला वाटतंय त्यांनी केलेल्या मागणीचं आम्ही समर्थन करतोयच, मात्र सातत्यानं पीक विमा असेल, कर्जमुक्ती असेल, कारण जेव्हा जेव्हा पिकले त्या त्यावेळेस ह्या व्यवस्थेनं लुटलेलं आहे, म्हणून त्याच वेळेस आमचं त्यांचं आणि आमचं देणं घेणं फिटलेलं आहे, त्याच्यामुळं आम्ही त्यांचं कर्ज देणे लागत नाही अशा पद्धतीची भूमिका शेतकरी चळवळीची आहे. त्याच्यामुळं आम्हा आम्हाला ज्या ज्या वेळेस आम्ही पिकवलंय त्या त्यावेळेस या व्यवस्थेनं लुटलंय, त्याच्यामुळं त्यांचं आम्ही देणं घेणं लागत नाही. त्याच्या
नोकरीचा दर्जाबद्दल एक त्यांनी मोठी घोषणा केलेली होती की केलेली आहे की नोकरीचा दर्जा मिळावा, जर दहा हजार रुपये जर मिळाले तर पैसे मिळतील युवकांना, असंही त्यांचं म्हणणं होतं.
साहेब, त्यांच्या मताशी मी तर सुरुवातीला सांगितलं की मी समर्थन करणार आहे, मात्र तुम्हाला त्याच्या अगोदर सांगतो की शेतीचा शेतीच्या मालाला जर निश्चितपणानं उत्पादन खर्चाच्या दीडपट जर भाव मिळाला तर असल्या नोकरी अमुक तमुक ह्याच्याकडे जायची सुद्धा गरज नाही. कारण इथला जो कुणबी आहे त्यानं सातत्यानं अठरा पगड बारा बलुतेदार समाजाला जगवलेला आहे, हा इतिहास आपल्या देशाचा आहे. त्याच्यामुळे कृषीप्रधान असलेल्या देशात शेतीला जर उद्योजका उद्योजकाचा दर्जा दिला, उद्योग म्हणून शेतीकडे जर पाहिलं,
कृषी प्रधान देश राहिला असं वाटतंय का?
निश्चितपणानं तेच वैभव आम्हाला क्रांतिकारी शेतकरी संघटना असेल किंवा शेतकरी चळवळ असेल, या चळवळीच्या माध्यमातून पुन्हा एकदा आम्हाला कृषीप्रधान दे देश असल्याची
मग काय धोरणं चुकले जाऊ द्या, काय धोरणं चुकले सध्याच्या परिस्थितीत?
हे पहा, इलेक्शनच्या अगोदर यांनी कर्जमुक्तीच्या संदर्भामध्ये जाहीरनामा करतायत, आमच्या शेतीमालाला यांनी भाव देत नाहीत, त्याच्यामुळेच आमचं गणित बिघडलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही जो घाम गाळतो शेतामध्ये त्याला जर योग्य पद्धतीनं भाव मिळाला तर निश्चितपणानं आम्हाला दुसऱ्याच्या पदराकडे बघायची गरज पडणार नाही, अशा पद्धतीने किंवा या विषयावरती आमचा पूर्णपणे विश्वास आहे.
पण धोरणं काय चुकले?
धोरणं अनेक, आता शेतकरीच्या पीक विम्याचं सुद्धा अनेक वेळा पीक विमा आम्ही मागितला नव्हता.
पीक विम्याचं धोरण बरोबर वाटतंय का सध्या?
पीक विम्याला जे पैसे जे वेगवेगळ्या कंपनीचं आणि सरकारचं जे साठवलं राहायचं आणि सरकारच्या माध्यमातून ते पीक विमा आमचा हिस्सा अधिक सरकारचा हिस्सा मिळून गोळा करायचे आणि तेच पैसे इथं संबंधितांना जे वाटा मिळायचा त्या वाट्याच्या विरोधात यावेळेस पण तीच परिस्थिती निर्माण झालेली आहे.
यावर्षी काय झालं?
कारण
पण मला असं सांगा, अनेक मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी पाठ फिरवली, पीक विमे काढले नाहीत अशी माहिती समोर येते.
साहेब, गतवर्षी जे सरकारने निर्णय घेतलेला की एक रुपयामध्ये विमा करू, मात्र आपण सगळ्याला माहित आहे की काही राजकारणी मंडळींनी बोगस पीक विम्याचे रजिस्ट्रेशन केले आणि त्यांनी मलिदा खाल्ला.
पीक विम्याकडे पाठ का फिरवली मग?
मग त्याच्यामुळे सांगतोय की बाबा स्वतःचे पैसे तुम्ही सवय लावली एक रुपयामध्ये आणि पुन्हा अचानक प्रीमियम लावला, मग हे अतिशय घातक धोरण आहे.
प्रीमियम लावला.
म्हणजे सातत्यानं तुम्ही एकदा एक बोलता आणि नंतर दुसऱ्या
बरं, शेवट आपण वळूया शेवटीकडे की किती मदत मिळाली पाहिजे या सगळ्या नुकसानीनंतर?
एक तर माझी प्रामाणिक इच्छा आहे, एक शेतकरी चळवळीतील कार्यकर्ता या नात्यानं जर तुम्हाला सांगायचं असेल तर निश्चितपणानं द हेक्टरी पन्नास हजार रुपये तातडीनं विनाविलंब सरकारनं या अतिवृष्टीग्रस्तांना दिलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची मागणी म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जेव्हा जेव्हा पिकलं तेव्हा तेव्हा तुम्ही लुटलेलं आहे, त्याच्यामुळे तुमचं आमचं देणं घेणं फिटलेलं आहे, त्याच्यामुळे संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे. आणि जो पीक विमा आहे तो गे गेल्या अनेक वर्षापासूनचा प्रलंबित आहे, तो मिळाला पाहिजे. तर अशा पद्धतीनं जर व्यवस्था या व्यवस्थेनं केली, सरकार हे अडचणीत असलेल्या शेतकऱ्याला मदत करणं हे दायित्व आहे. खऱ्या अर्थानं सरकार हे राजा आहे आणि राजा असल्या कारणानं त्याच्याकडे मागायचं नाही तर आम्ही काय अमेरिकेच्या ट्रम्पकडे मागायचं का, अशा पद्धतीचा विचार सुद्धा आज शेतकरी करायला लागलेले आहेत.
ट्रम्प काय देणार आहेत? ट्रम्प तर टॅरिफ लावतायत, हे करतायत.
तर ते सांगतोय की आंतरराष्ट्रीय धोरणाच्या अनुषंगानं जरी पाहिलं तर आपला जो कृषीप्रधान देश आहे तो आयात निर्यात जे धोरण आहे सरकारचं तेच खऱ्या अर्थानं बिघडतं, त्याच्यामुळे शेतकऱ्याचं आर्थिक कुंबरडं.
शेवटचा प्रश्न, सोयाबीन सोयाबीनचं भविष्य कसं बघतात? चार हजार शंभर रुपये भाव आहे,
साहेब पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये
किती झाला होता हायेस्ट, किती उचलला शेतकऱ्यांनी?
अकरा बारा हजारापर्यंत सोयाबीनचा भाव गेलेला होता. मात्र आता कायदा केला एम एस पी केलेल्या पाच हजार तीनशे अठ्ठावीस सोयाबीनला भाव. मात्र आज जर प्रत्यक्ष तुम्ही महाराष्ट्रातल्या बाजारपेठेत गेलात तर चार हजाराच्या पुढे एक रुपया जायला तयार नाही. मग हे काय म्हणजे तुम्ही भाव भावाचा कायदा करता पाच हजार तीनशे अठ्ठावीसचा आणि प्रत्यक्ष खुल्या बाजारात मात्र चार हजारच्या आत.
या सगळ्या प्रश्नावर मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत सगळेजण लढायला तयार आहेत.
निश्चित निश्चित शेतीच्या प्रश्नावर जो कोणी येईल त्याचं शेतकरी चळवळीत आम्ही
त्यांनी बैठक सांगितली, त्या बैठकीला जाणार का हे सगळे शेतकरी नेते वगैरे?
आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे शेती आणि मातीसाठी जर संघर्ष उभा राहत असेल तर तुमचं, माझं आणि तुमच्या स्तंभाचं सुद्धा पत्रकारितेचं सुद्धा कर्तव्य आहे की आपण सगळे मिळून लढूया आणि लढण्यासाठी कोण पुढे येतोय त्याच्यापेक्षा महत्त्वाचं नाही, शेतकरी कशा पद्धतीनं तो कर्जमुक्त झाला पाहिजे आणि त्याच्या इतरांना जगवणारा जो बळीराजा आहे त्याच्यात अच्छे दिन त्याला कसे आले पाहिजेत अशा पद्धतीचा विचार.
आता आजचे दिन आपण पाहतोय की कित्येक वर्षापासून आपण आजचे दिन आणि हे सगळं काही ऐकत आहोत. मागील काही दिवसापासून सुरू असलेलं मराठवाड्यातलं अधू अभूतपूर्व संकट, आता या संकटाचा सामना करताना मनोज जरांगे पाटील यांनी मांडलेली भूमिका, त्यांनी मांडलेले मुद्दे आणि एकत्र येऊ आणि एकत्र येऊन संघर्ष करू असं जर त्यांनी सांगितलेलं आहे, त्याच विषयाला घेऊन प्रकरणामध्ये शेतकरी नेते हे त्यांचं मत मांडत आहेत आणि स्पष्टपणे सांगत आहेत की आम्ही त्यांच्याबरोबर उभे राहू. त्यामुळं येणारा लढा हा कशा स्वरूपाचा आणि किती व्यापक असणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.